हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळीचा आज मी पहिला पदार्थ बनवला आहे rava ladu, ते पण बिना पाकाची. अगदी तोंडात विरघळणारे हे rava ladu आहे. करायला अगदी सोपे आहे रेसिपी आणि खायला तेवढेच चविष्ट आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे मी थ्री फोर्थ कप तूप घेतलं आहे. छान तूप मेल्ट होऊ द्यायचं. त्यानंतर एक वाटी रवा मी साधारण दोनशे ग्राम हा रवा घेतलेला आहे. मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. रवा जितका छान तुम्ही भाजाल तितके टेस्टी हे rava ladu बनणार आहे. त्यामुळे भाजताना खूप काळजी घ्यायची आहे. सतत ढवळत राहून हे रवा मंद आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला की हे लगेचच कळतं. छान सुगंध आपल्या घर घरामध्ये दरवळतो. छान असा सुवास तुपाचा आणि रव्याचा येतो. त्यावर समजून जायचं की रवा भाजला आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला थोडं तूप टाकलं आहे. त्यानंतर थोडं थोडं करून तूप मी इथे घालत आहे. रवा छान भाजून घेत आहे. अगदी खरपूस असा मी हे रवा भाजून घेत आहे. छान रवा भाजताना एवढी काळजी घ्यायची की सतत हे ढ-, ढवळत राहायचं आहे आणि छान असा खरपूस आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि हा रवा भाजून घ्यायचा आहे. साधारण इथे मी थ्री फोर्थ कप छोटा वाटीचं थ्री फोर्थ वाटी मी इथे तूप घेतलं आहे. संपूर्ण तूप इथे मी टाकून घेतलं आहे आणि रवा छान भाजून घेतला आहे. साधारण पंधरा मिनटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पांढरं शुभ्र लाडू हवे असेल तर तुम्ही थोडं कमी भाजलं तरी चालेल. त्यानंतर मी हे त्यानंतर साधारण मी वीस मिनटं हे मंद आचेवर खरपूस भाजून घेतलं आहे. त्यानंतर मी यामध्ये आपल्याला चवीनुसार तुम्हाला गोड कमी अधिक हवं असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. छान मी हे खरपूस भाजून घेतलं आहे. छान बघू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे रव्याचा. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि इथे अर्धा कप मी साखर घेतली आहे. त्यामध्येच वेलची टाकून घेतली आहे आणि बारीक मिक्सरला फिरून घेतलं आहे. अर्धा कप मी इथे साखर घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे. गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व साखर रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं किंवा रवा थोडा थंड होईपर्यंत हे झाकण ठेवून द्यायचं आहे. रवा थंड होईपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. थोडंसं कोमटसर असा आपला हा रवा असला पाहिजे. त्यानंतर हे दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवून देणार आहोत. छान दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत. रवा छान थोडा थंड झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, याचे लाडू वळता येणार नाही. त्या त्यासाठी काय करायचं आहे, एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे. यामध्ये मी पिठी साखर ग्राइंड केली आहे. त्या मिक्सर पॉटमध्येच मी हे दोन तीन चम्मच आपल्याला हे रवा टाकून घ्यायचा आहे. मिश्रण आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ऑन ऑफ मोडमध्ये आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे.
बघू शकता या पद्धतीने हे एका अशाच पद्धतीने आपण हे मिश्रण आपण वाटून घेणार आहोत आणि दुसऱ्या ताटामध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे छान मिक्सरला ऑन ऑफ करून रव्याचे मिश्रण हे वाटून घेते. छान आपले अशा पद्धतीने बिना पाकाचे आपले लाडू तयार होतात. त्यामुळे मिक्सरला ग्राइंड केल्यामुळे छान हे लाडू वळले जातात. त्यामुळे आपल्याला इथे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान वाटून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान झालं आहे मिश्रण आपलं. त्यानंतर याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. थोडंसं पोर्शनमध्ये मिश्रण घ्यायचं आहे. त्यानंतर गोलसर अशा पद्धतीने आपण गोल गरगरीत लाडू वळून घ्यायचे आहे. लाडूचा आकार तुम्हाला जेवढ्या पद्धती साईजचा हवा आहे त्या पद्धतीचं मिश्रण घ्यायचं आहे आणि छान लाडू वळून घ्यायचे आहे. मी मीडियम साईजचं बघू शकता या पद्धतीने मिश्रण घेतलं आहे आणि छान गोल गरगरीत आपले rava ladu तयार झाले आहे बघू शकता. बघा अगदी लाडू वळताना कुठलाच त्रास होत नाही, अगदी छान वळले जाते बघू शकता. छान आपला rava ladu तयार झाला आहे. एक अजून मी तुम्हाला करून दाखवत आहे. यामध्ये मी ड्रायफ्रूट वापरलं नाही, यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट वापरायचं आहे. छान एखादा काजू बदाम पिस्त्याचा काप घ्यायचा आहे, मधोमध ठेवून द्यायचा आहे आणि मी दाखवत आहे त्याप्रमाणे लाडू वळून घ्यायचा. हलक्या हाताने हे लाडू वळले जातात सहज, अगदी कोणालाही सहज जमेल हे इतके सोपे लाडू आहे आणि पाक न करता हे आपण लाडू बनवले आहे, त्यामुळे अगदी करायला सोपे आहे. बघू शकता या पद्धतीने छान गोल गरगरीत सोप्या पद्धतीने आपले बिना पाकाचे rava ladu तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने हे संपूर्ण लाडू करून घेत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा छान असा लाडू तयार झाला आहे. चला तर मग भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. रेसिपी आवडल्यास like, share and subscribe. Bye bye.